मित्रांनो नमस्कार. राऊत गोट फार्ममध्ये जातीवंत उस्मानाबादी शेळ्याचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी राऊत सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. हे पहा, प्युअर उस्मानाबादी शेळ्यांचा हा नवीन लॉट आहे. टॉप क्वालिटी उस्मानाबादी क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. 2 दात, 4 दात, 6 दात झालेल्या शेळ्या आहेत. 2-3 वेताच्या शेळ्या आहेत, काही गाभण आहेत, काही खाली आहेत. सरासरी वजन 30 ते 45 किलोपर्यंत आहे. आपल्याला हव्यात अशा पसंत पडेल त्या शेळ्या आपण खरेदी करू शकता. वॅक्सिनेशन, डिवॉर्मिंग झालेल्या निरोगी शेळ्या आहेत सर्व. तसेच योजनेसाठी कोणाला 100, 200, 500 शेळ्या हव्या असतील तरी मिळतील. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे 8530640463. तर या नंबरवर संपर्क करा कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत वगैरे फोनवर सांगितली जाईल. प्युअर उस्मानाबादी शेळ्या आहेत, 2-3 वेताच्या, गाभण, काही खाली. सरासरी वजन 30 ते 45 किलोपर्यंत. 2 दात, 4 दात, 6 दात झालेल्या शेळ्या आहेत. तर संपर्क नक्की करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.